पहलगाम येथे झालेल्या हल्ल्याचा मंद्रूप मुस्लिम समाजाकडून निषेध. काश्मीरमधील पहलगाम येथे भारतीय पर्यटकांची क्रूर हत्या करण्यात आली. याचा निषेध म्हणून मंद्रूप मुस्लिम समाजाच्या वतीने काळे फीत लावून शुक्रवारी नमाज अदा करून मौलाना आझाद ST stand Mandrup येथे पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देऊन संताप व्यक्त करण्यात आला. यावेळी मोहम्मद शेख म्हणाले की, निष्पाप लोकांचा धर्म विचारून हत्या करण्यामागचा हेतू हे हिंदू मुस्लिम एकता बिघडवण्याचा कट पाकिस्तानी दहशतवादींचा आहे. आम्ही भारतीय हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हम है सब भाई भाई असे म्हणत देशाच्या रक्षणासाठी आम्ही सर्व मोदीजींच्या सोबत असल्याचे सांगितले. यावेळी मौलाना अब्बास रजा, मोहम्मद शेख, सलीम सेक्रेटरी, मुबारक मोमीन, सिकंदर आवटे, मेहबूब पठाण, मौला मकानदार, ग्रामपंचायत सदस्य यासीन मकानदार, जावेद आवटे, अली मुजावर, आरिफ शेख, सद्दाम शेख यांची उपस्थिती होती. शिवराज मुगळे, स्टार न्यूज प्रतिनिधी, दक्षिण सोलापूर.
या ठिकाणी मंद्रुप मुस्लिम जमातच्या वतीनं त्या ठिकाणी मागच्या 3 दिवसापूर्वी जे जगातील ज्याला स्वर्ग म्हणतात अशा काश्मीर राज्यामध्ये तेथील पहलगाम या ठिकाणी काही दहशतवाद्यांनी आपल्या भारतीय पर्यटकावर भ्याड हल्ला करत निष्पाप लोकांचा जीव घेतला आणि एकदम हे भारत देशातील जनतेला मनात एक धडकी भरवणारी अशी गोष्ट होती. काही न करता आनंद व्यक्त करताना ते लोक तिथलं जे सौंदर्य आहे, जगातील जे काश्मीरचं सौंदर्य, त्याचा आनंद लुटत असताना अचानकपणे त्यांना गोळी घालण्यात आली आणि त्यांचा धर्म विचारून गोळी घालण्यात आलं. आज आम्हाला एवढंच म्हणायचं आहे, त्या धर्म विचारून गोळी घालण्याचं कारण एवढंच होतं, आपल्या भारताकडे जे वाईट नजरेने जे पाकिस्तान बघत आहे त्यांना वाटत आहे की आपण जरा धर्म विचारून मारलं तर त्या भारतीय लोकांना असं वाटेल की हिंदू आणि मुसलमान यांच्यामध्ये काहीतरी असेल, पण त्यांची जे नीती आहे ते आम्ही ओळखून आहोत भारतीयांनी. आमच्या आजोबांनी त्या बापदादांनी आम्हाला तेव्हाच ओळखले होते जेव्हा भारताची फाळणी झाली होती. एक अधर्मी माणूस भारताची फाळणी करून पाकिस्तानाची निर्मिती केली आणि जेव्हा जे धर्मपंडित होते मौलाना आझादांनी या देशातील हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई आम्ही आहोत भाई भाई या नात्यांना आम्ही सगळ्या ठिकाणी आनंदित जगत आहोत. आमच्या भारताची एकतेमध्ये एक जी ताकद आहे, जी अनेकतामध्ये एकता आहे, ही एक सगळ्यांना ते पटत नाही आजूबाजूच्या देशांना, त्यामुळे त्यांनी आपल्या देशात तोडण्यासाठी काम करत आहेत. या सर्व घटनांना आपण जाणून बुजून आज आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबरोबर भक्कमपणे उभे आहोत. त्यांनी मागच्या इंदिराजी यांनी कसं या ठिकाणी पाकिस्तानचे तुकडे केले होते, त्याच पद्धतीने पुन्हा एकदा या मोदीजींच्या नेतृत्वाखाली पाकिस्तानचे तुकडे व्हावे आम्ही अशी विनंती करतो आणि या देशातील दहशतवाद संपवावा अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आम्ही सगळं मुस्लिम बांधव आज या ठिकाणी जमा होऊन हल्ल्याचा निषेध करत आहोत.